नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे 28 डिसेंबर 2025 आणि सकाळी सकाळी अभ्यासाचा पहिला स्लॉट कंप्लीट झालेला आहे. आणि राजुरीचे मित्र सचिन यांचा आज साखरपुडा आहे, तर त्या ठिकाणी आम्ही जाणार होतो. तर मित्र आपले आज तयार आहेत जाण्यासाठी.
असं झालं का ते? असं का? साखरपुडा आहे, साखरपुडा आहे.
यहाँ पर आकर हमें पता चला कि यहाँ पर बैंड भी आहे और बैंड को देखकर हम शॉक हो गए. साखरपुड्याचा कार्यक्रम हा पुढे चालू होता, आम्ही मागे बसलेलो होतो आणि या ठिकाणी पोहे आणि चहा सुद्धा आपल्याला नाश्त्यासाठी मिळालेले आहे. आणि नंतर त्यानंतर जेवणाची सुरुवात झालेली होती.
आणि खूपच सुंदर.
जेवण जेवण या ठिकाणी होतं. जिलेबी, वरण भात, शेवपुरी, दोन भाज्या आणि पापड.
चला बँडवाले, हे बघा आमची गाडी 140च्या स्पीडवर आणि फुल पेट्रोल यामध्ये गाडीमध्ये आहे.
आणि दीपक मित्र यांना आठवलं की संध्याकाळी की आपल्याला जत्राला जायचं होतं, तर जत्राला जाण्यासाठी निघालेलो आहोत. परंतु हे भाऊ खूप टाइमपास करत आहेत या ठिकाणी.
हे आहे दीपक मित्र आणि आता आम्ही निघालेलो आहोत सावखेड्याच्या जत्राला. देव अंदेव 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 अंदेव. अरे सचिन मित्र, चालस का बोरे, चालस का सावखेड्याला चालस का म्हणलं? Hello hello, mic testing, hello. जत्रा आलेली आहे या ठिकाणी आणि लाईट या लांबूनच दिसत आहे, बघू शकता तुम्ही. अरे आता गाडीचं लाईट आहे. अरे पाय याच्यात पाय. या ठिकाणी आरती चालू झालेली आहे आणि खूपच गर्दी या ठिकाणी आहे. इतकी गर्दी आहे की मी जर या ठिकाणी हरवलो तर मॅप लावा लागेल.
आणि संध्याकाळी का होईना पण आरतीच्या वेळेवर आम्ही हजर झालेलो होतो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चांगले तुमचे सजेशन जे असतील ते कमेंटमध्ये सांगा. तुमचे कमेंट्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये वाचेल नक्की. आणि ज्यांनी दर्शन घेतलं नसेल त्यांनी दर्शन घेऊ शकता. आणि यश बाबू मावा कुल्फी इथे आलेलो आहोत.
या ठिकाणी गुल्फी घेतलेली आहे. असं वाटतंय की या ठिकाणी गुल्फी अतिशय थंड आहे, थोडी गरम करून घ्यायला पाहिजे होती. आता आम्ही या ठिकाणी JCB खरेदी केलेला आहे आणि आम्ही रेतीचा धंदा सुरू करणार आहे.
नाही, डील फायनल करतो बरं भाऊ.
आणि जत्रामध्ये आल्यावर रेवड्या घेतल्या नाही असं कधी होणार नाही. रेवड्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत, संपलेले आहे आणि आम्ही आता घराकडे निघालेलो आहोत. तर बघू शकता मागे जत्रा आणि या ठिकाणी मी. ओके, Vlog कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.